A N न्यूजच्या जनमत लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. देशात लोकसभेचे वारे वाहू लागलेले आहेत आणि नामांकन अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली आहे. महाराष्ट्रात महायुती असेल, महाविकास आघाडी असेल किंवा अपक्ष असतील यांनी आपले नामांकन अर्ज दाखल करण्यास सुरुवात केली आहे. बुलढाणा जिल्ह्यात देखील अर्ज जे आहेत ते दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. जनतेच्या मनात काय सुरू आहे ते जाणून घेण्यासाठी जनमत लाईव्हमध्ये आपण जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. जनमत लाईव्हमध्ये आपण आज लोकसभेसंदर्भात लोकांकडून त्यांचे मतं जाणून घेणार आहोत. चायच्या टपरीवर या ठिकाणी आहोत आपण. देशात चाय पे चर्चा, मन की बात असे सातत्यानं वेगवेगळे उपक्रम राबवले गेले, परंतु जनतेच्या मनात लोकसभेसंदर्भात काय त्यांच्या प्रतिक्रिया आहेत त्या आपण जाणून घेऊया. काका, मला सांगा की महायुती, महाविकास आघाडी ह्या बनल्या, परंतु त्यातलेच घटक पक्षाचे जे उमेदवार असतील ते देखील अर्ज भरायला या ठिकाणी समोर येत आहेत. काय तुम्हाला वाटते?
मी सेवानिवृत्त गट शिक्षणाधिकारी रामभाऊ जुमडे. आजचा जो लोकसभेचा या ठिकाणी जे अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे त्यामध्ये महाविकास आघाडी, महायुती हे जे आहेत त्यांनी त्यांचे त्यांचे उमेदवार जाहीर केलेले आहेत, परंतु त्यांच्याच घटक पक्ष जे आहेत त्या घटक पक्षाचा प्रत्येक उमेदवार त्या ठिकाणी आपलं मतदान करण्यासाठी किंवा खासदारकीसाठी उभं राहण्याची इच्छा व्यक्त करत आहे. तर सामान्य जनतेचा असा रोष आहे की बा हा जो प्रश्न आहे, एकतर त्यांनी ते महाविकास आघाडी महायुती स्थापन केली तर त्यांच्या जे मेन लोक असेल त्यांचं त्यांनी ऐकायला पाहिजे, आणि जर असे जर बंडाळी असेल तर माझ्या मते जे जे उमेदवार उभं राहत असतील मतदारांनी त्याचा विचार न करता नोटाचा अवलंब करावा असं माझं प्रामाणिक मत आहे.
मला एक प्रश्न आणखीन विचारावा असं वाटतो की देशात जी लाट सांगल्या जात आहे आणि राज्यात जे काही कामं जे आहेत काही झालेले आहेत का, आणि जे उमेदवार अपक्ष आहेत किंवा पक्षाचे उमेदवार आहेत यांना मतदान करताना तुम्ही तुमचे काय मुद्दे असणार आहेत आणि तुम्ही काय पाहून म्हणजे कुठले मुद्दे पाहून तुम्ही त्यांना मतदान करणार?
मी या अगोदरच सांगितलं की बा हा जो प्रकार सुरू आहे याच्यामध्ये काही तथ्य नाही, म्हणून नोटाचा अवलंब करावा असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि गेल्या सरकारनं ह्या ज्या काही योजना सुरू केलेल्या आहेत त्या माझ्या मते फक्त कागदोपत्रीच आहेत. नव्याण्णव टक्के फोल घोषणा आहेत, एका टक्क्यामध्ये ते काम सुरू आहे असं माझं प्रामाणिक मत आहे.
एका टक्क्यात काम सुरू आहे, परंतु बाकीच्या योजना ज्या आहेत त्या फोल असल्याचं या ठिकाणी काकांनी मत व्यक्त केलं आहे. युवक आहेत, त्यांच्या काय भावना आहेत त्या जाणून घेऊया. लोकसभेच्या उमेदवारी अर्ज महायुती महाविकास आघाडी यांनी उमेदवाऱ्या जाहीर केलेल्या आहेत. असं असताना देखील त्यातीलच घटक पक्षाचे जे प्रतिनिधी आहेत ते देखील अर्ज दाखल करत आहेत, अपक्ष असतील किंवा आणखीन काय असेल, कसं बघताय?
मी अजबराव जाधव. यामध्ये सर्व सामान्य जनतेचेच हाल होत आहे. जो की मतदार हा राजा म्हटला जातो, आज कुठेतरी हा मतदार राजालाच थांबवण्याचं किंवा कुठल्या आमिषाला बळी पाडण्याचं काम सध्याच्या घडीला हे राजकीय नेते करत आहेत. कारण आता जवळपास दोन हजार चौदापासनं आतापर्यंत कुठलीच नोकर भरती ही यांनी काढली नाही आणि जसं जसं इलेक्शन जवळ येतं आहे तसं तसं यांनी ह्या नोकर भरती काढण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. आणि तसंही आता नुकतीच आता पोलीस भरतीची ॲड आली, पोलीस भरतीची ॲड आली आहे, परंतु जोपर्यंत आता हे निकाल लागत नाहीत तोपर्यंत कुठल्याच प्रकारची पोलीस भरती ही होणार नाही आहे. आणि हे जे महाविकास आघाडी असेल किंवा ही युती सरकार असेल, याच्यामध्ये जे चाललं आहे ही फक्त एकमेकाला कसं खाली खेचता येईल एवढीच त्यांचे समजा हे चालू आहे सध्याच्या घडीला.
युवकांचे काय मुद्दे आहेत, युवक कुठले मुद्दे पाहून किंवा कुठल्या मुद्द्यांच्या आधारावर आता मतदान करणार आहेत ते देखील जाणून घेऊया. काय सांगाल, युवकांचे काय प्रश्न आहेत, काही प्रश्न मार्गी लागलेत का? आणखी नवीन जे उमेदवार तुम्ही त्यांना ज्यांना मतदान करणार आहेत तो उमेदवार तुमचा कसा असणार आहे, तुमच्या मनातला उमेदवार?
सर्वप्रथम आता आम्ही जे युवक पिढी आहेत, जे एटीन क्रॉस केलं आहे त्यांनी, तर सर्वात पहिला प्रश्न पडतो मनात की आपण वोटिंग कार्डसाठी फॉर्म भरायचा का? कारण जे वोटर्स आहेत किंवा जे काय चाललेलं आहे सध्याची जी राजकीय परिस्थिती आपण बघतोय, आपण कोणता उमेदवार निवडून देणार आहेत याला काहीच अर्थ राहिलेला नाही. सध्याचे जे राजकारण चाललं आहे, दोन गट पडलेले आहेत, नावाला पक्ष आहेत फक्त, कोण कोणासोबत जाईल आपण हे मतदान झाल्याशिवाय सांगू नाही शकत. आपल्याला कुठल्या पक्षाचं सरकार पाहिजे आणि कुठल्या पक्षाचं सरकार येईल यामध्ये खूप तफावत झालेली आहे. आपण जर मागचे काही दिवस म्हणजे मागचे पाच वर्षात जर राजकारण पाहिलं तर कुठ कुठलाच एक स्थिर सरकार आपल्याला मिळालेलं नाही.
एक आपण आपल्या राज्याच्या जर म्हटलं म्हणजे राज्याच्या एका स्तरावर विचार केला तर आपल्याला स्थिर सरकारच नाही कुठलं. तर आप युवकांचे प्रश्न असे आहेत की आपण कोणाकडे पाहायचं, की असं कुठलं असं व्यक्तिमत्व आहे की कोणाचा आदर्श घेऊन आपण चालायचं, याबद्दल यामध्ये काहीच राहिलेलं नाही. आणि युवकांसाठी म्हणावं किंवा इतर लोकांसाठी राजकारण्यांचा विचार करायची मानसिकता सध्या उरलेली नाही.
काका, मला सांगा की महाविकास आघाडी महायुती तयार झाली आहे, परंतु यातलेच घटक पक्ष जे आहेत त्याचे जे प्रतिनिधी आहेत तेच अपक्ष अर्ज असतील किंवा अर्ज भरायला सुरुवात केलेली आहे त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीसाठी. कसं बघता हे चित्र, काय तुम्हाला वाटते हे असं पाहू?
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस याच्या संबंधित बोलायचे झाल्यास ठोस उमेदवार जे हे युती आणि महायुती, युती महायुतीला या दोन्हीचे मतं खाण्याचं काम हे छोटे मोठे अपक्ष लोक करू राहिले. फक्त यांना ठोस बहुमताने हा बी नेणार तो बी नेणार, मतं डिव्हायडेशनचं काम आहे फक्त, बाकी याच्यात कोणताही काही फक्त उद्देश असे की कोणताही
मत डिवायडेशन होतील असं तुमचं म्हणणं आहे. तर मग तुम्ही मतदान करत असताना तुम्ही कुठल्या मुद्द्याच्या आधारावर, कसे मुद्द्याच्या आधारावर तुम्ही
सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या बाबतीत जर मुद्दे म्हटले तर आपण सर्वसामान्य वर्ग, अधिकारी, कर्मचारी, शेतकरी, सुशिक्षित बेकार या सर्व मिळून एक निवडणूक बनते. या निवडणुकीमध्ये सर्वांचे मत आता वेगवेगळे आहेत. पहिली पंचवार्षिक दोन हजार चौदा, दुसरी पहिल्या पंचवार्षिकमध्ये फक्त घोषणाबाजी झाली, पण त्याचे पूर्णपणे या दोन हजार जेवढ्या घोषणाबाजी केल्या युती सरकारने तेवढ्या किती टक्के प्रमाणात पूर्ण झाल्या व पूर्णत्वास आल्या हे महत्वाचे मुद्दे. जनता काय करते, जनता ही एक जनार्दन आहे. जनता जनार्दन असून फक्त एकदा निवडणूक झाली रे झाली, मग कामं किती होतात काय होतात, नंतर कोणताही पक्षाचा उमेदवार आपल्याकडे दुखून येऊन सुद्धा पाहत नाही की नेमके बाबा काय. सध्या बुलढाण्यातली परिस्थिती अशी आहे, नुसतं सुशोभीकरण करून पोटं भरत नाही. आजकाल प्रत्येकाचे बरेच धंदे बसले, या अशी दुकानं रोडवर जे चालत होते त्याचे सर्व पोटं या धंद्यावर अस असून सुद्धा आतापर्यंत किती दिवस दोन तीन महिने झाले तरी एक बी दुकान त्याला दुकान बांधून दिलं नाही. प्रत्येक धंदे सुशिक्षित बेकार शेतकरी, शेतकऱ्याचे प्रश्न असा आहे, तीन वर्षाच्या अगोदर आता शेवटची पंचवार्षिक आपली धरली तर पहिल्या पंचवार्षिक ज्यावेळी इलेक्शन होते त्यावेळेस बिलकुल फ्लॉप भाव झाले. दोन वर्ष झाले सहा ते सात हजार रुपये सोयाबीनला भाव होता, यावर्षी चार हजार साडेचार हजारच्या वर सोयाबीननी चालली. एक तर निसर्ग साथ देऊन राहिला आणि सरकार मायबाप बी सुद्धा फक्त थाप्यावर थापे, थाप्यावर थापे, थाप्यावर थापे चालू आहेत. म्हणजे इलेक्शन असा ठोस पर्याय पाहिजे. हा सर.
निश्चित निश्चितच या ठिकाणी जे आहे सरांनी सांगितलं की शेतकऱ्यांच्या ज्या समस्या असतील, त्याचबरोबर युवकांचे जे प्रश्न असतील हे डोळ्यासमोर ठेवून ते मतदान करणार आहेत. आणि युती महायुती असेल, आघाडी असेल, महाविकास आघाडी असेल, यांनी जे मागच्या वेळेस जे काही आश्वासने दिली होती ते पूर्ण झालेत का ते देखील या ठिकाणी ते बघणार आहेत. युवक आहेत, काय सांगताल त्यांचं या ठिकाणी आपण बघणार आहोत. काय सांगाल युवा म्हणून तुम्ही आताचे जे काही राजकारण सुरू आहे त्याबद्दल?
सध्या तरी मला असं वाटतं की हे राजकारण नुसतं पैशासाठी आणि भ्रष्टाचार या बाकी सर्व गोष्टीसाठी सध्या राजकारण सुरू आहे. कोण कधी पक्ष बदलेल याचा काहीच विचार आपण करू शकत नाही. अर्ध्या रात्री आपण पाहतो की पक्ष बदललेला असतो आणि सामान्य जनतेला या ठिकाणी लुटायचं काम या सरकार अशी करत आहे. तरी मला असं वाटतं की जनतेनं नोटा हा पर्याय वापरला पाहिजे, कारण की राजकारणी लोक कोणाच्याच विश्वासाचे पात्र नाही आहेत.
राजकारणी जे आहेत ते विश्वासाचे पात्र नाहीत असं मत जे आहे युवकांमध्ये मत जे आहे ते समोर येत आहे आणि सोबतच नोटाचा पर्याय आपण वापरला पाहिजे असं देखील युवकांमध्ये हे चित्र बघायला मिळत आहे. कारण असं जर झालं तर निवडणुका पुन्हा घ्याव्या लागतील अशी परिस्थिती जी आहे ती उद्भवते की काय असा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित होत आहे. लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीस वर संपर्क करा.